नमस्कार अंगणवाडी ताई, आपल्या सर्वांना आतुरता लागली होती ती उन्हाळी सुट्टीची. तर उन्हाळी सुट्टीचे पत्र आपल्यासमोर आलेले आहे. आपण जिल्हा परिषद जळगाव यांचे पत्र बघू शकतात उन्हाळी सुट्टीचे. बघा बरं काय सांगितलेलं आहे यांनी. बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण सर्व एकात्मिक बाल विकास सेवा योजना जिल्हा जळगाव म्हणजे आलेले आहेत, त्यानुसार जिल्हा परिषदने पत्र काढलेले आहेत. तारीख बघू शकतात तुम्ही, एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र जाहीर करण्यात आलेले आहे. यानंतर विषय काय दिलेला आहे बघा बरं, सन दोन हजार पंचवीसमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या उन्हाळी सुट्टीबाबत खाली काही संदर्भ देण्यात आलेले आहेत. तर बघा काय म्हणतात ते, तर उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सूचित करण्यात येते की आपल्या प्रकल्पाअंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना बारा दिवस सार्वजनिक सुट्ट्या, सोळा दिवस उन्हाळ्याच्या सुट्ट्या, आठ दिवस दिवाळीच्या सुट्ट्या दरवर्षी मंजूर करण्यात येत असतात. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात आलेली होती. संदर्भ चारचे पत्र याद्वारे रद्द करण्यात येत असून माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य रायगड भवन यांच्याकडे संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये खालीलप्रमाणे सन दोन हजार पंचवीस या वर्षात मंजूर करावयाच्या सुधारित उन्हाळी सुट्टी निश्चित करण्यात येत आहे. त्या कशा आता बघा. पहिला पॉईंट आहे दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस ते सतरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत अंगणवाडी मदतनीस यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. बघा कोणासाठी मंजूर करण्यात आलेली आहे ही सुट्टी, तर अंगणवाडी मदतनीस. कधी आहे ती, तर दोन मे दोन हजार पंचवीस ते सतरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अंगणवाडी मदतनीस यांना उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण खाली बघू शकता दिनांक एकोणावीस पाच दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अंगणवाडी सेविका, कोणाला अंगणवाडी सेविका यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. तारीख काय आहे, एकोणावीस मे ते तीन जून पर्यंत अंगणवाडी सेविका ताईंना उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. नंतर खाली बघा, वरील एक व दोन प्रमाणे सुट्टी देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना तीनशे दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याचे, त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित प्रकल्प कार्यालयांनी दक्षता घ्यावी. अशा प्रकारचा हा सुट्टीचा कालावधी आपल्याला देण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आपल्याला सुट्टी जाहीर करण्यात येत असते. त्यानुसार आपल्याला अंगणवाडी मदतनीस असतील किंवा अंगणवाडी सेविका ताई असतील यांना उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण पुन्हा एक वेळा बघू शकता, मी हायलाईट करून देतो तुम्हाला की सुट्टी कधी आहे. तर बघा, दोन मे दोन हजार पंचवीस ते सतरा पाच दोन हजार पंचवीसमध्ये अंगणवाडी मदतनीस आणि एकोणावीस मे ते तीन जूनपर्यंत अंगणवाडी सेविका यांना उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. त्यामुळे अंगणवाडी ही पूर्णतः बंद नसणार, त्यामध्ये कोणीही दोन व्यक्तीपैकी एक व्यक्ती ही हजर राहणारच आहे. आहारामध्ये आहार जो वाटप करायचा असतो त्यामध्ये तो बंद पडू नये यासाठी अशा प्रकारचे नियोजन शासनाने केलेले आहे. या सुट्टीच्या पत्रानुसारच आपण सुट्टी घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.